नमस्कार, मी डॉक्टर विनायक पाटील, अलिबाग येथील बालरोग तज्ज्ञ. भारत सरकारची योजना जनशिक्षण संस्थान रायगड व किलबिल चिल्ड्रन्स हॉस्पिटल अलिबाग यांच्या माध्यमातून आम्ही देशभरातील आरोग्य सेवेत कार्य करणाऱ्या व कार्य करू इच्छिणाऱ्या स्वयंसेवक व कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य सेवा जनजागृती कार्यक्रम हाती घेतला आहे. आजचा आपला विषय आहे लहान मुलं व पालकांची जबाबदारी. लहान मुलं ही आपण बघतो की त्यांना खूप प्रॉब्लेम्स असतात, खायचे प्रॉब्लेम्स असतात, आजाराचे प्रॉब्लेम्स असतात व आई वडील त्याच्यामध्ये खूपच कधी कधी कंटाळले असतात, कधी कधी त्याच्याने परेशान असतात. आमच्याकडे येऊन खूप काही काही सांगत असतात, हे आहे ते आहे. पण लहान मुलांची काळजी घेणं हे फक्त काय 2 वर्ष 3 वर्षानंतर मोठ्या झाल्यानंतरच घ्यायची असते असं नाही, ती जन्माच्या पहिल्या दिवसापासून घेणं गरजेचं असतं. जर आपल्याला भावी पिढी किंवा लहान मुलं ही पुढच्या आयुष्यात त्यांचं निरोगी व हुशार बनवायचं असेल तर पहिल्या दिवसापासूनची ती क्रिया आहे. बाळ पोटात असताना देखील आईने त्याची काळजी घेणं गरजेचं आहे, आईने संतुलित आहार घेणं गरजेचं आहे, आईने व्यवस्थित प्रसन्नचित राहणं गरजेचं आहे. तर बाळाचं वजन चांगलं होतं जन्माच्या वेळेला, बाळ चांगलं सुदृढ असतं. जन्मानंतर देखील पहिल्या 6 महिन्यात बाळाला फक्त आईचं दूधच देणं गरजेचं असतं. आईच्या दुधाव्यतिरिक्त दुसरं काही देण्याची गरज नसते. काही मिथ्स आहेत की कुणाला दूध कमी पडतं, कुणाला जास्त आहे, असं काही नसतं. सर्वांना दूध तेवढं दिलेलं असतं. आपण कधी ऐकलेलं नाही की गाईला दूध कमी आले, म्हशीला दूध कमी आले आणि माणसाचं दूध पाजायला लागलं, असं कधी कोणाला ऐकलेलं नाही. तसंच कुठल्याही आईला देवाने दूध कमी दिलेलं नसतं. त्यामुळे आईचं दूध हेच पहिल्या 6 महिन्यात पूरक आहार आहे. आईच्या दुधाव्यतिरिक्त दुसरं कुठलंही पाणी, काही मध किंवा भरडी साठवण हे देणं चुकीचं आहे. म्हणजे ते दिल्याने बाळ आजारी पडू शकतं. आपल्याकडे कधी कधी काही ठिकाणी गावा ठिकाणी आईचं दूध पुरत नाही म्हणून आपल्याला भरडी वगैरे साठवण वगैरे हे लवकर चालू केलं जातं, 2-2 3-3 महिन्यात चालू केलं जातं. पण त्यांचं बाळाचं वजन जर व्यवस्थित वाढत असेल, बाळ लघवी व्यवस्थित करत असेल, बाळ जर दूध पिऊन व्यवस्थित झोपत असेल, ही लक्षणं बाळाला दूध पुरण्याची लक्षणं आहेत व त्याला वरचं काही देण्याची गरज नसते. त्यामुळे हे पालकांनी समजून घेणं गरजेचं आहे की फक्त बाळ रडतंय म्हणजे दूध पुरत नाही हा चुकीचा समज आहे. बाळाला पहिल्या जन्मानंतर डोळ्यामध्ये काजळ, काना नाकात तेल, तेल मालिश हे सगळे आपल्याकडे खूप प्रकार आहेत की जे केले जातात. पण हेतले खूप प्रकार हे चुकीचे आहेत. कानात तेल घातल्याने कधी कधी कान फुटू शकतो, कानात मळ साठतो, नाकात तेल घातल्याने निमोनिया होऊ शकतो, डोळ्यात काजळ घातल्याने ॲलर्जी होऊ शकते, डोळा लाल होऊ शकतो.
इवन तेल मालिश करत असताना देखील कित्येक मुलांची आम्ही हाडं वगैरे फ्रॅक्चर झालेली बघितलेली आहे. मालिशचा खरा अर्थ हा स्पर्श आहे आणि स्पर्श कोणाचा तर आईच्या हाताचा. जो स्पर्श नाजूक स्पर्श आहे तो आईचा एक बाळाचा नाता निर्माण व्हावं हा मालिश मागचा हेतू आहे. पण आपल्याकडे जुन्या लोकांनी त्याचा वेगळाच अर्थ काढलेला आहे की ते मालिश केल्यामुळे हाडं सरळ होतात किंवा हाडं मजबूत होतात, तर असं नाही आहे. पण मालिश करत असताना अचानक हाडं फ्रॅक्चर वगैरे झालेले आम्ही बघितलेले आहे. लहान मुलांच्या स्तनातून दूध काढलं जातं पिळून देखील, ते सुद्धा खूप अघोरी आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा तिथे कधी कधी गळूसारखा प्रकार होतो व ते आम्हाला तिथनं पस वगैरे काढावा लागतो, त्यामुळे तिथून दूध काढू नये. बेंबीमध्ये तेल वगैरे घालणं हे देखील चुकीचं आहे. हा आंघोळ घाला, साबण लावा, पावडर लावा, पण बाकीच्या ह्या सर्व गोष्टी करू नये पालकांनी. जन्मानंतर बाळ नाजूक असतं, त्याची प्रतिकारशक्ती ही कमी असते, त्यामुळे कमीत कमी लोकांनी बाळाजवळ थांबणं हे गरजेचं असतं. आपल्याकडे डिलिव्हरी झाली की खूप लोक झुंडचे झुंड बाळाला बघायला येत असतात. नंतर काही 4-5 दिवसांनी काही कार्य केले जातात, 5वी 6वी अशासारखे, आणि तिथे देखील भरपूर लोक त्या कार्याला उपस्थित असतात. आणि पण जास्त लोक आल्याने किंवा ह्या कार्यानंतर कित्येक वेळा आम्ही मुलं आजारी पडलेले बघितले. मुलांना ताप येतो, इन्फेक्शन होऊ शकतं बाळाला, कधी कधी मुलं सिरियस देखील होतात, बाळांना इंजेक्शन द्यावे लागतात, बाळाला ॲडमिट करावं लागतं. त्यामुळे ही वेळ येऊ नये म्हणून कमीत कमी लोकांनी बाळाजवळ थांबावे, घरी सुद्धा आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा. आईने डिलिव्हरी नंतर सुद्धा आईने भरपूर सर्व पोषक अन्न खाल्लं पाहिजे. अशी कुठलीही गोष्ट नाही की आईच्या खाल्ल्याने बाळ आजारी पडेल किंवा आईच्या खाल्ल्याने आईचे टाके पिकतील, असं काही नसतं, कुठलीच गोष्ट नसते. आपल्याकडे वातूळ, तिखट हे असं एक लहान जुन्या लोकांचे चुकीचे एक समज आहेत, पण असं काही नाही की आईने तिखट खाल्लं म्हणून बाळाला शी होईल किंवा आईने काय वातूळ खाल्लं म्हणून बाळाला काय त्रास होईल, असं नसतं. आपण गाईचं म्हशीचं दूध पितो किंवा आपण चहामध्ये टाकतो, त्यावेळेला गाय म्हैस कचरा खाते हा कधी विचार केला नाही आपण, आणि गाई म्हशीने कचरा खाल्लाय म्हणून कधी बाळ आजारी पडत नाही, म्हणजे किंवा आपण देखील ते दूध पिऊन आपण कधी आजारी पडत नाही. त्याचप्रमाणे आईच्या खाल्ल्याने बाळ आजारी पडत नाही. त्यामुळे आईने सगळं खाल्लं पाहिजे, पोषक अन्न खाल्लं पाहिजे, तर आईचं दूध वाढेल, आईचं दूध वाढेल तर बाळ सुदृढ होईल, बाळ हुशार होईल. आणि पहिल्या 3 महिन्यात जे वजन वाढतं ते पुढच्या आयुष्यात तेवढं वजन वाढत नसतं. त्यामुळे पहिल्या 3 महिन्यात आईने उलट जास्त खाणं गरजेचं आहे. त्यामुळे आईची पण ताकद पूर्ववत होते व बाळाला देखील चांगलं दूध मिळतं. ह्या पहिल्या 6 महिन्यामध्ये वगैरे काही लसी असतात, त्या लसी सरकारी दवाखान्यांमध्ये देखील मिळतात, प्रायव्हेटमध्ये देखील मिळतात. त्या सर्व लसी ज्या आहेत त्या वेळेवर नियमितपणे देणं गरजेचं असतं. त्या लसींमुळे होणारे जे काही ताप येतो काय असतं त्याच्यासाठी डॉक्टरांना भेटून त्याच्यासाठी औषधं वगैरे घेणं हे गरजेचं आहे. 6 महिने पूर्ण झाल्यानंतर बाळाला फक्त अंगावरचं दूध हे पुरत नाही, त्यामुळे पूरक आहार देणं हे गरजेचं आहे. त्याला विनिंग म्हणतो आपण. आणि पूरक आहारामध्ये तुम्ही स्टार्टला आपल्याकडे तांदूळ, गहू, डाळ यांची भरडी केली जाते किंवा साठवण केलं जातं. ते भरडी साठवण, नाचणीचं सत्व देऊ शकता तुम्ही. नाचणीमध्ये कॅल्शियम चांगलं असतं.
फळांचा ज्यूस करून देऊ शकता तुम्ही किंवा सूपसारख्या गोष्टी काही करून देऊ शकता. ह्या गोष्टींनी पहिले चालू करू शकता. घरगुती बनवलेले पदार्थ हे कधीही चांगले असतात, फ्रेश असतात व चांगले असतात. बाजारातील जे काही डबे मिळतात वगैरे हे डबे अवॉइड केलेले कधीही चांगलं असतं व घरगुती पदार्थ दिलेले बाळाला कधीही चांगलं असतं. जसं बाळ मोठं होईल एक 9-10 महिन्यानंतर तर बाळाला जे आपण गोष्टी खातो ते नरम बटाटा, उकडलेला बटाटा, उकडलेला रताळं, काही फळांचा गर काढून देऊ शकता तुम्ही. मिक्सरला लावून तुम्ही डाळ भात वगैरे देऊ शकता. भरडी साठवण तर चालूच ठेवू शकतो आपण. सूप वगैरे देऊ शकतो तुम्ही. 1 वर्षाच्या बाळाने जे आपण गोष्टी खातो त्या सर्व गोष्टी खाल्ल्या पाहिजे व आपण दिल्या पाहिजे त्या. त्याच्यासाठी वेगळं काय बनवलं पाहिजे असं नसतं. पण 1 वर्षानंतर आपण नॉर्मली बघतो मुलं मोठी झाली की मुलांना मग चॉकलेट, बिस्किट हे आपण जास्त आवड लावतो, तर हे चुकीचं आहे. चॉकलेट्स खाल्ल्याने ते दात खराब होतात हे काय सांगण्याची गरज नाही, सर्वांना माहिती आहे, पण तरी आपण देत असतो. पण चॉकलेट, पिझ्झा, बर्गर ह्या गोष्टी खाल्ल्याने आपल्या शरीराला त्रास देखील होतो व ते अन्न आपल्या अंगाला काही लागत नाही. त्यामुळे पोषक अन्न घरी बनवलेलं दिलेलं कधीही चांगलं आणि बिस्किट, चॉकलेट, बर्गर हे गोष्टी अवॉइड केलेल्या कधीही चांगल्या असतात. ह्या वयात मुलांना नुसतं आपण हल्ली बघतो मोबाईल, TV आणि हेच दाखवण्यामध्ये जास्त इंटरेस्टेड असतो. तर मैदानी खेळ खेळण्यासाठी देखील मुलांना निसर्गाशी जोडू दे, त्यांना बाहेर फिरायला घेऊन जा, चालवा त्यांना, त्यांना बाहेर खेळू दे. भले पडतील, मातीत खेळतील, पण त्या निसर्गाशी ते एकरूप होतील तर त्यांची स्वतःची प्रतिकारशक्ती देखील चांगली निर्माण होते. हल्ली आपण बघतो स्थूलपणा देखील वाढलेला आहे. नुसतं TV, mobile बघितल्यामुळे बाहेर खेळ आणि खाणं आणि जंक फूड्स खाल्ल्याने लहान मुलांमध्ये ओबेसिटी म्हणजे स्थूलपणाचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात आहे व त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढणं व पुढे मग ब्लड प्रेशर, डायबिटीस हे आजार होणं आम्ही बघतोय. तर हे टाळण्यासाठी मुलांना लहानपणापासूनच मैदानी खेळ खेळण्याची आवड निर्माण करावी पालकांनी. त्यांना बाहेर घेऊन जावं, गार्डनमध्ये खेळावं, भले थोडे पडतील, लागेल, पण ह्याच्यातूनच मुलं पुढे शिकतील व त्यांची सुदृढ होतील ते. त्याच दरम्यान ह्या 1 वर्षानंतर देखील काही लसी आहेत की ज्या काही लसी सरकारीमध्ये मिळत नाही, जसं टायफॉइड, कांजण्या, कावीळ. ज्या लसी सरकारीमध्ये मिळत नाही त्या लसी देखील मुलांना दिलेल्या कधीही परवडतात. आजार होऊन जो खर्च होतो त्यापेक्षा लस दिलेली कधीही चांगली असते की ज्याच्यामुळे आपण ते आजार वाचू शकतो. ह्या दरम्यान मुलं काही काही प्रमाणात आजारी पडत असतात, कधी ताप येतो, कधी काही हगवण होते, हे छोटे मोठे आजार होत असतात. त्यावेळेला सहसा स्वतः उपचार करणं टाळावं.
जर बाळाला ताप आला तर तापाचे पॅरासिटामॉलचं औषध नेहमी घरात ठेवावं आणि डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे ते पॅरासिटामॉलचं औषध देऊन बघू शकतो आपण. ताप येण्याचं मुख्यतः कारण हे बॅक्टेरियल किंवा व्हायरल इन्फेक्शन्स असतात. व्हायरल इन्फेक्शन तर सध्या म्हणजे आपण आता कोरोना बघतोय, आपण फ्लू आहे, हे सगळे व्हायरल इन्फेक्शन्स आहेत. आणि कित्येक वेळा हे व्हायरल इन्फेक्शन्स काही न करता देखील 3 ते 4 दिवसात बरे होऊन जातात, ताप निघून जातो आपला. तर पहिले आपण तापाचं औषध एक 2 ते 3 दिवस देऊन बघू शकतो. पण जर ताप उतरत नसेल किंवा ताप जास्त प्रमाणात येत असेल, त्याच्या जोडीला दुसरी काही लक्षणं असतील तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घेणं हे गरजेचं आहे. स्वतःहून ट्रीटमेंट देत बसणं हे चुकीचं आहे. कित्येक वेळा बघतो आम्ही की पालक आपल्या मुलांना स्वतःहून अँटीबायोटिक चालू करतात आणि अँटीबायोटिक हे काय तापाचं औषध नाही आहे, हे जंतू मारण्याचं औषध आहे. ते कधी कुणाला द्यायला पाहिजे हा डॉक्टरांनी निर्णय घ्यायचा असतो. स्वतःहून कधी स्वतःहून चालू करू नका की मागच्या वेळेला हे औषध दिलं होतं म्हणून हे ह्या वेळेला पण चालेल असं नसतं. दर आजार हा वेगवेगळा असतो. आज आपल्याला टायफॉइड व्हायला उद्या मलेरिया होऊ शकतो. टायफॉइडचं औषध मलेरियाला चालणार नाही. त्यामुळे स्वतःहून ट्रीटमेंट न देत बसता आपण डॉक्टरांची सल्ला घेऊन ट्रीटमेंट घेतलेला कधीही चांगलं. डोस देखील विचारून घ्यावा डॉक्टरांना, कारण की कधी कधी आणि पेशंटला तपासून औषध दिलेलं कधीही चांगलं. कधी कधी आमच्याकडे पालक येतात की अरे मुलाला खोकला झालाय, ताप झालाय, तुम्ही औषध लिहून द्या. पण असं न बघता औषध देत असताना कधी कधी चुकीचं औषध दिलं निदान होऊ शकतं, चुकीचं औषध दिलं जाऊ शकतं, चुकीचा डोस दिला जाऊ शकतो की ज्या कारणाने तुमच्या बाळाला काही त्रास किंवा त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात. त्यामुळे बाळ आजारी पडल्यास लगेच डॉक्टरांचा सल्ला घेणं हे गरजेचं आहे. अँटीबायोटिक स्वतःहून देणं तर टाळावं, कारण की त्या कारणाने अँटीबायोटिक स्वतःहून जर गरज नसल्यास वापरल्याने त्या औषधाविरुद्ध जे जे जंतू असतात ते स्वतःहून त्याच्यापेक्षा स्ट्रॉंग होतात. पुढील वेळेला जेव्हा हे औषध वापरू तेव्हा त्या औषधाचा इफेक्ट होत नाही. त्यामुळे सहसा अँटीबायोटिक्स वापरणं हे टाळावं आपण. बाळाला जुलाब हा हागवण, उलटी हे खूप कॉमन आजार आहेत ह्या पहिल्या 1 ते 2 वर्षामध्ये. बाळाला कधीही जुलाब लागल्यास पहिले क्षार संजीवनी म्हणजे मीठ, साखर पाणी, लिंबू सरबत, ORS हे पाणी पाजणं गरजेचं आहे. अंगातलं पाणी कमी होऊ न देणं हे सर्वात जास्त महत्वाचं आहे. पाणी सतत पाजत राहणं, खालतून कितीही जुलाब केले तरी सुद्धा वरतून पाणी पाजणं गरजेचं असतं. कॉमन कारण हे व्हायरल डायरिया असतो, म्हणजे विषाणूंपासून होणारी जी संडास असते ही सर्वात कॉमन असतं पहिल्या 2 वर्षामध्ये. अशा वेळेला मुलाचा शरीरातलं पाणी कमी व्हायची शक्यता असते. त्यामुळे हे पाण्याचं प्रमाण कमी होऊ न देणं, क्षार म्हणजे मीठ आणि पाणी आणि साखर हे पाजणं गरजेचं आहे. आणि हे सतत थोडं थोडं पित राहायला पाहिजे की ज्या कारणाने बाळाचं शरीरातलं पाण्याचं प्रमाण व्यवस्थित राहील. खोकला झाला, काही दुसरे आजार झाले तर त्वरित डॉक्टरांना पेशंटला दाखवावं, मुलाला आपल्या दाखवावे आणि तशाप्रमाणे आपल्या पेशंटला ट्रीटमेंट द्यावी. बाळाला ताप आला तर कधी कधी काही मुलांमध्ये तापामध्ये आकडी येऊ शकते, तर त्यामुळे तापाचं औषध नेहमी घरात ठेवावं. ताप आल्याला लगेच तापाचं औषध द्यायचं व साध्या पाण्याने पुसत राहायचं. बाळाला आपण खूप वेळा बघतो की ताप आला की अंगावरती स्वेटर घालतात, त्याला ब्लँकेटवर त्याच्यामध्ये गुंडाळून आणलं जातं. म्हणजे जो ताप 100 असतो तो हे गुंडाळल्याने किंवा स्वेटर घातल्याने 102 103 होतो. व ताप जास्त चढल्याने लहान मुलांची जी मेंदूची कॅपॅसिटी असते तर ताप सहन करण्याची ही कमी असते. अशा वेळेला कधी कधी तापामध्ये फिट येऊ शकते, आकडी येऊ शकते. त्यामुळे कधीही ताप आला तर जे आहेत कपडे ते देखील काढावे, फॅन चालू करावा, हवेशीर ठेवावं बाळाला, बाळाला साध्या पाण्याने पुसून राहावं, बर्फाच्या नाही, साध्या पाण्याने पुसायचं, तापाचं औषध द्यायचं आणि ताप उतरवायचं, म्हणजे आकडी यायची शक्यता ही कमी राहील. असे हे छोटे छोटे जे आजार असतात त्यांना ट्रीटमेंट लगेच आणि तुम्ही घरी सुद्धा देऊ शकता. ह्याच्या पुढे पालकांनी पुढे देखील सुद्धा जसं जसं बाळ मोठं होतं त्यांचे आवड निवड बदलतात, हट्टपणा वाढतो. कुठला हट्ट सहन करावा व कुठला सहन करू नये हे आपल्यावरती अवलंबून आहे. आपण बघतो हे पाहिजेच ते पाहिजेच आणि मुळे रडत बसतात मुलांना, त्यामुळे आपण घडू तशी मुलं घडतात. त्यामुळे सगळेच हट्ट आपण पालकांनी सहन केलेच पाहिजे किंवा पुरवले पाहिजे असं नाही. त्यांना देखील त्याची किंमत कळू दे, त्यांना त्याच्यासाठी काय तुम्ही त्याला हे करू शकता की बाबा तू ही गोष्ट केलीस तर आम्ही तुला हे बक्षीस देऊ. असं केलं तर बाळ त्यांच्यात ते एक जिद्द निर्माण होते अभ्यास करण्याची, खेळण्याची, आणि त्याच्यातून एक ही भावी पिढी आपली चांगली निरोगी व सुदृढ होऊ शकते. लहान मुलांमध्ये हल्ली आपण बघतो हे टीव्ही, सोशल मीडियामुळे, मोबाईल याच्यामुळे कंटिन्युअस मुलं तासन तास मोबाईल टीव्हीवरती बसलेले असतात. तर त्यांना फॉरेन कंट्रीजमध्ये स्क्रीन टाइम नावाचा एक प्रकार असतो की ठराविक वेळ ही दिली जाते, त्या वेळेमध्येच त्या मुलांनी टीव्ही किंवा मोबाईलचा वापर करावा, आपण समोर असताना वापर करावा. ह्या ह्याच्याने एक फायदा होईल की बाळांना सतत टीव्हीवरती किंवा मोबाईलवरती न बसता बाकीचे ते अभ्यास देखील करू शकतील, ते मैदानी खेळ खेळू शकतात. व टीव्ही, मोबाईल हे आजची गरजच आहे. बाहेरचं जगाचं ज्ञान घ्यायचं असेल तर ह्या गोष्टी गरजेच्या आहेत, पण त्याच्यासाठी ठराविक टाइम देणं हे गरजेचं आहे. आणि त्या टाइममध्ये आपल्या समोर मुलांना हे टीव्ही किंवा मोबाईल बघू देणं हे महत्वाचं आहे. आपल्या नकळत त्यांना बघून देऊ नका की काही वयात आलेली मुलं वगैरे त्याच्यात कधी कधी काही चुकीच्या गोष्टी बघितल्या जातात नेटवरती वगैरे, तर हे टाळण्यासाठी लहान पॅरेंट्सनी मुलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ह्या सर्व छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्या जीवनात नेहमीच असतात, ज्या पालकांना हे कॉमन प्रॉब्लेम्स असतात. ते पालकांनी ही छोट्या छोट्या काळजी घेतली तर आपली जी पुढची पिढी आहे ती निरोगी व सुदृढ होईल. तर त्या जर आपली पुढची पिढी ही निरोगी सुदृढ होईल तर आपला देश प्रगती करेल. Thank you.